पण आमच्याकडे आता ती पद्धत आहे, कांद्याला जास्त भाव मिळाला की कॉन्व्हेंटमध्ये घालायचं पोरग, पुढच्या वर्षी कांद्याचा भाव पडला की पुन्हा मराठी शाळेत आणायचं. कारण ते गुणवत्तेवर अवलंबून नाही, ते आर्थिक संपन्नतेवर अवलंबून आहे. माझ्या शेजारचा मुलगा टायकोट घालून लक्झरीत बसून शाळेत जातो, माझा मुलगा सुद्धा गेला पाहिजे. इंग्रजी आम्हाला शिकायची आहे, शिकली पाहिजे, जागतिक भाषा आहे. पण आता काय सेमी आलंय, 1 ते 100च्या अंक पहिलीच्या मुलाला जर तुम्ही सगळे इंग्रजीत शिकवले आणि बाहेर व्यवहाराची भाषा तर मराठी आहे, त्याला जर वडिलांनी दुकानात लावलं साखर आण, आणि साखरेची जर 12 रुपयाची साखर झाली, दुकानदार सांगतोय 12 रुपयाची झाली, याला 12 म्हणजे काय हे समजतच नाही, त्याला 12 माहित आहे. मग व्यवहाराची भाषा जर बाहेर वेगळी असेल आणि शिकवणं जर वेगळं असेल तर या मुलांमध्ये अंतर पडणार नाही का? यांचं व्यक्तिमत्व दुभंगणार नाही का? आम्ही व्यवहाराची भाषा कधी शिकणार आहोत? नाही शिकत आम्ही. आमचे गुरुजी नेहमी आम्हाला सांगायचे, एका हौदामध्ये 10 बादल्या पाणी होतं, 2 बादल्या पाणी गळालं, खाली किती राहिलं? मुलं लिहायचे 8 राहिलं. दुसऱ्या दिवशी ते म्हणायचे 12 बादल्या पाणी होतं, 5 गळालं, खाली किती राहिले? मुलं इतके लिहायचे. एके दिवशी एक मुलगा उभा राहून म्हटला, गुरुजी हौद जर असा रोजच गळत असेल तुम्ही त्याला सिमेंट का लावून घेत नाही? मग गुरुजींनी त्याच्या कानफडात मारली, पण त्याची चूकच नव्हती, व्यवहाराची भाषा आहे. अहो त्यांना जर विचार तर उदाहरण तर बदला ना, रोज कसा हौद गळतो त्याला वाटलं, ते व्यवहाराची भाषा आहे. एका शिक्षकाने ज्यावेळेस वर्गात विचारलं, 10 मेंढ्या होत्या, 2 मेंढ्या विहिरीत पडल्या, खाली किती राहिल्या? सगळ्यांनी उत्तर लिहिलं 8 राहिल्या. एका मुलानं लिहिलं 0 राहिला. गुरुजी म्हटले चूक आहे, 0 कशा राहिल्या? तो म्हटला मी मेंढपाळ आहे, मी मेंढपाळाचा मुलगा आहे आणि मला माहित आहे 2 मेंढ्या विहिरीत गेल्यावर 8 वर राहू शकत नाही, उत्तर 0 येणार. गुरुजींनी मुख्याध्यापकांना सांगितलं, मधल्या सुट्टीत असं असं झालं बुवा. ते म्हटले तुम्हाला मेंढ्या घ्यायला कोणी सांगितलं होतं? शेळ्या घ्या, गाया घ्या. आता यानं प्रश्न सुटलाय का? नाही सुटला. आमच्याकडे प्रश्नाला अशी बगल दिली जाते, प्रश्न सुटत नाही. मग मुलगा तयार होताना त्याचं सर्वांगीण व्यक्तिमत्व तयार करणं म्हणजे काय? त्याला व्यवहारही शिकवणं आणि वर्गातलं शिक्षण सुद्धा शिकवणं. मग आमचे जे शिक्षक आता शिक्षक शिक्षिका वर्गामध्ये मन लावून काम करतात, माझं स्पष्ट मत आहे, 10 वाजता वर्गात गेलेले शिक्षक 5 वाजता ज्यावेळेस बाहेर येतात त्यांचे इतका पुण्यशील माणूस नसतो, कारण सगळे अबोध निष्पाप मनाचे मुलं त्यांच्या समोर असतात. इतकं निस्वार्थी जग कुणाच्याही सहवासात नसतं. ते बिचारे इतके छान असतात. मला काही शिक्षक फोन करतात, एका शिक्षकानं फोन केला सर की मी पाऊस येत होता म्हणून टॉयलेटला गेलो आणि बाहेर आलो तर पाहिलं पहिलीचं पोरग छत्री घेऊन उभं होतं.
डोळ्यात पाणी आलं. म्हटलं हे जे संस्कार कोणी दिले, हे संस्कार हे त्याच्या घरच्यांनी दिले असतील, त्या शिक्षकांनी दिले असतील, पण हे अबोध मुलं की तुम्ही शाळेत गेल्यानंतर जगामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ते धावत येतात, तुम्हाला चिकटतात, आमचे सर आले, आमच्या मॅडम आल्या, तुमचा डबा घेतात, तुम्हाला फक्त ओढून न्यायचं वर्गात बाकी राहतात. इतकं अबोध प्रेम या जगात दुसऱ्या कोणालाही मिळत नाही. आणि ते वेतनापेक्षा कितीतरी जास्त आहे, कितीतरी मोठं आहे. म्हणून शिक्षक सुद्धा मुलांना स्वतःचे मुलं समजून त्यांच्यावर प्रेम करतात. फक्त अडचण ही आहे की ही जी व्यवस्था दुभंगलेली आहे ही कुठंतरी नीटशी केली पाहिजे आणि त्यासाठी तिन्ही घटकांनी उघड्या डोळ्यानं राहायला पाहिजे. जुन्या शिक्षकांना इंग्रजी येत होती का? आमचे जुने शिक्षक इथं समोर बसलेले आहेत. आमच्या वडिलांना इंग्रजी येत नव्हती, पण ते म्हटले त्यांना काही बिघडलं नाही, भाषे वाचून बिघडत नाही. एका गुरुजींना एकच शब्द माहित होता, गेट आउट. एका मुलाला ते म्हटले गेट आउट, ते पोरगं गेलं बाहेर. आता ते बाहेर केवी लावून उभं राहिलं. आता गुरुजींना म्हटलं याला आत बोलवलं पाहिजे, पण आता इंग्रजीत हाकललं तर इंग्रजीतच बोलवलं पाहिजे, इंग्रजीला काय म्हणता? मग ते बाहेर गेले आणि वर्गाकडे बोट करत त्या मुलाला म्हणाले गेट आउट. काय बिघडलं? पोरगं वर्गात आलं ना. सरळ साधी गोष्ट. काही भाषे वाचून अडत नाही. शेवटी संकेत महत्वाचे आहेत, संबोधन महत्वाचं आहे. पण आम्ही जे इंग्रजी इंग्रजी म्हणून बसतो आणि पालकांनी जे सध्या त्यांना वेड लागलेला आहे इंग्रजीचं, त्या नादात मराठीचं आगरी मराठी ते विसरायला लागले, आईला विसरायला लागले आणि मावशीला जवळ करायला लागले. ही पालकांची चूक आहे. आम्ही विचार कुठल्या भाषेत करतो? आमच्या मातृभाषेत करतो. आणि आमच्या मुलाला जर मातृभाषाच येत नसेल तो विचार कसा करेल आणि त्याचं व्यक्तिमत्व कसं घडेल, ही सोपी गोष्ट आहे. हे आपण पालकांना सांगितली पाहिजे, पण ते ऐकत नाही, ह्या गोष्टी ऐकत नाही. एक मुलगा ज्यावेळेस जायचा, अहो पालकांना इतकं आता ते लक्ष देतात. एका पालकांना सांगितलं सरांना की माझ्या मुलाचे उच्चार जरा वेडे वाकडे आहेत म्हणे, त्याच्याकडे लक्ष द्या. सर म्हटले ठीक आहे. मग सरांनी त्याला पहिल्या दिवशी वर्गात उभा केला. म्हणे म्हण रे इलेक्ट्रिसिटी. तो म्हटला इलेक्ट्रिसिटी. सर म्हटले सी आणि टी मध्ये अडचण आहे, इलेक्ट्रिसिटी. मुलगा म्हणायचं इलेक्ट्रिसिटी. तासभर हाच खेळ सुरू होता. तुम्हाला सांगतो, तास संपल्यावर सर त्याच्या नादानं इलेक्ट्रिसिटी म्हणायला लागले. संध्याकाळी पालक भेटले, म्हणे काय तुमच्या मुलाचं, म्हणे काय, अहो तास झाला मी त्याला शिकवतोय, इलेक्ट्रिसिटी म्हणता येत नाही. वडील म्हटले जाऊ द्या सर, त्याच्या बुद्धीची कॅपॅसिटीच तेवढी आहे. सरांना धक्काच बसला. म्हणजे मुलगा इलेक्ट्रिसिटीला इलेक्ट्रिसिटी म्हणतो, वडील कॅपॅसिटीला कॅपॅसिटी म्हणतात. यांच्या घरामध्ये टीटीचे इंजेक्शन जास्त दिलेले दिसतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सर निघाले, ओट्यावर आजोबा होते. म्हणे आजोबा काय गंमत आहे, म्हणे काय तुमचा नातू, तुमचे वडील, इलेक्ट्रिसिटी कॅपॅसिटी काय कळतच नाही, काय तीच. आजोबा म्हणे जवळ या सर, कानात म्हटले आहे ते बरं आहे, कृपया प्रकाराची पब्लिसिटी कुठं करू नका.
आता तुम्ही मला सांगा, असं एखादं घर जर एखाद्या शिक्षकाला भेटलं, त्याच्या इंग्रजीचं काय होईल, त्या मुलाचं काही का होईना. पण आता हे सांगता कुणाला, सांगता येत नाही, या गोष्टी सांगता येत नाही. म्हणून माझं असं स्पष्ट मत आहे, आता आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, ही खरं म्हणजे शिक्षकांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु खरं सांगतो, अगदी अपवाद आहेत, थोडे आहेत, 5% आहेत, त्यांना समजलंच नाही काय झालं. पण त्यांनी विचारावं ना कोणाला तरी, अभिजात भाषाचा दर्जा मिळाला म्हणजे काय झालं? सरळ गोष्ट आहेत की आपली भाषा 1000-1500 वर्षापूर्वीची आहे हे सिद्ध झालं. लीळा चरित्र आहे, ज्ञानेश्वरी आहे, विवेक सिंधू आहे, असे जुने ग्रंथ आहे. जगामध्ये आपली मराठी बोलली जात होती हे आता सिद्ध झालं. आणि आता दरवर्षी मराठीला 100 कोटीच्या वर निधी मिळणार आहे मराठी भाषेच्या समृद्धीसाठी. हे मराठी शाळेचं एक खरं म्हणजे समृद्ध, मराठी शाळा समृद्ध करण्यासाठी या गोष्टी उपयोगाला येणार आहेत. पण आता तुम्हाला खरं सांगतो, आता विद्यार्थी येत आहेत, आम्ही वाचतो का? विद्यार्थी वाचत नाहीत हा दोष त्यांचा नाही. विद्यार्थ्याला जर वाटलं वाचावं, तो जर घरात आला, लहान मुलाला वाटलं वाचावं. आता पूर्वीच्या काळी इसापनीती असायची, चांदोबा असायचा, मुलं पटकन घ्यायचे, वाचायचे, त्याच्यावर संस्कार व्हायचे. आणि इसापनीतीतल्या त्या गोष्टी आपल्याला माहित आहेत. तो वाघ आला गावात, ओरडला, मग लोक घाबरले, हे गाढवानं पाहिलं, मग गाढवाला वाटलं आपणही वाघाचं कातडं पांघरावं. तो एक दिवस आला, कातडं पांघरलं, लोक घाबरले, मग गाढव ओरडलं, लोकांना समजलं हे गाढव आहे, मग लाठ्या काठ्याने त्या गाढवाला मारलं. मग मुलावर काय संस्कार व्हायचे? तुम्ही कधी खोटं रूप घेऊ नका, त्याचं निष्कर्ष. आणि हे संस्कार होत जायचे. कुठे आहेत पुस्तकं? पालकांनी सांगा, कुठे आहेत पुस्तकं? लहान मुलाला जर वाटलं वाचावं, पुस्तकच नाही. मग तो काय सोफ्यावर मोबाईल पडलेला आहे पप्पांचा, किचन ओट्यावर आईचा मोबाईल आहे, बेडवर दादाचा मोबाईल आहे, मोबाईलच खेळणार ना, त्याची चूक काय? आणि त्याला पुस्तकं कधी आणून देणार? आणि माझं असं स्पष्ट मत आहे, शिक्षकाचं घर कसं ओळखावं? दरवाजातून आत गेल्याबरोबर पुस्तकाचं कपाट असावं, ते शिक्षकाचं घर. नसेल तर करा. आता तुम्ही वकिलाच्या चेंबरमध्ये गेलात ना, किती पुस्तकं असतात? ते काय सगळे त्यांनी वाचलेले असतात का? पण आरोपीला काय वाटतं, इतके पुस्तकं आहेत म्हणजे माणूस हुशार आहे, आपल्याला जामीन मिळण्याची दाट शक्यता आहे. जामीन मिळतो की नाही पुढचा विषय आहे. तशी पुस्तकं ठेवा, येणारा म्हणेल तरी बुद्धिमान आहे, असो नाही तर नसो.
पण मुलाला जर वाटलं वाचावं तर तो पटकन एखादं पुस्तक घेईल, चाळील, वाचील आणि त्याच्यावर संस्कार होतील. पुस्तक हे संस्कार करण्याचं सगळ्यात प्रभावी आणि सुंदर आहे. मी एक काल सुविचार वाचला सर, पुस्तकांनी कपाटात आत्महत्या केली, जबाबदार मोबाईल होता. किती सुंदर वाक्य आहे. मोबाईलच्या जबाबदारीनं आज पुस्तकं संपले म्हणून संस्कार संपत चालले. आपण म्हणतो मोबाईलवर वाचतो, त्याला काय अर्थ नाही, वाचलंच पाहिजे. पण आता बऱ्यापैकी शिक्षक आहेत म्हणून एक गंमत सांगतो. दोन शिक्षक ज्यावेळेस एका शिक्षकाच्या घरी गेले चहाला, साने गुरुजींचा फोटो होता भिंतीवर. चहा होस तर एक शिक्षक त्याच्याकडे असं पाहत होते दुःखी नजरेत. त्या घरातल्या शिक्षकांना विचारलं, काय पाहताय? ते म्हटले, वडील कधी गेले? त्यांनी सांगितलं साने गुरुजी आहे. गमतीचे विषय आहे. मग आम्ही वाचूच नाही का? वाचलं पाहिजे. जो शिक्षक वाचतो आणि समृद्ध होतो त्याचं व्यक्तिमत्व इतकं उजळतं. तुम्हाला सांगतो, वर्गामध्ये राजा शिवछत्रपतींचं पुस्तक ज्यानं वाचलंय त्याला चौथीचा इतिहास हातात घेण्याची गरजच नाही, गरजच नाही त्याला. ठीक आहे, शिकवायला अडचणी येत असतील. आता सध्याच्या कविता तुम्ही पाहता, गद्य आहे की पद्य कळत नाही, त्याला चाली नाही, कारण कवीच चालीचे राहिलेले नाही. आता अभ्यासक्रमाचा विषय सोडून द्या, आपण एक जागतिक रेकॉर्ड आहे ते तुम्हाला सांगतो. इतक्या वेळेस पुस्तकं बदलले, अभ्यासक्रम बदलला, पण गेले 48 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक बदललेलं नाही आणि ते कधीही बदलू नये, काही कारण नाही बदलायचं. पण आपलंच वाचन संस्कार जर संपलेले असतील तर मुलांनी वाचायचं कुठं, हा फार मोठा प्रश्न आहे. मुलांशी सुसंवाद कोण करील? तो शाळेतून आल्यानंतर त्याच्याशी कोण बोलेल? आणि साहित्यामध्ये शिक्षकाचं वर्णन तुम्ही पाहता, दमा मिरासदारांची ती कथा आहे, कुठली? माझ्या बापाची पेंट. त्यात गुरुजींची मस्त गंमत आहे. आता ग्रामीण लेखक गुरुजींचं लिहायचेच, कारण तो एक केंद्रीभूत घटक होता. आपल्या समाजाला दोन गोष्टीवर बोलायला खूप आवडतं, काही माहीत नसताना, एक शिक्षण आणि दुसरं राजकारण, बोलतातच ते. मग माझ्या बापाची पेंट मिरासदारांचं वाचा, खूप गमतीशीर आहे. पु ल देशपांडेंची एक कथा आहे म्हैस, त्याच्यामध्ये एक गृहस्थ म्हणतो दुसऱ्याला काहीतरी बोलतो, मग तो गृहस्थ म्हणतो तुम्ही शिक्षक दिसता, म्हणे कसं काय ओळखलं? म्हणे इतकं चुकीचं, इतक्या आत्मविश्वासानं दुसरं कोण बोलणार आहे? आता हे झालं विडंबन. शंकर पाटलांचे पाहुणचार आहे, विश्वास पाटलांची मला वाटतं झाडाझडतीमध्ये एक शिक्षक आहे, कुसुमाग्रजांचे एक जुनी खूप सुंदर कादंबरी आहे, त्यात उत्तम शिक्षक आहेत. बनगरवाडी तुम्ही सगळ्यांनी वाचली असेल, वाचले नसेल तर वाचा, व्यंकटेश माडगुळकरांची. ते शिक्षक खेड्यामध्ये गेल्यानंतर काय करतात वगैरे. हे साहित्यातले शिक्षक आहेत, पण समाजाच्या लक्षात काय आहे? पिंजरा.
किती वर्ष झाले तो पिंजऱ्याला, पण त्यामध्ये केंद्रीभूत गुरुजी आहे म्हणून तो पिंजरा सगळ्यांच्या लक्षात आहे. सुदैव ते नवी पिढी आता पाहत नाही, ते सुदैव आहेत, ते नेटफ्लिक्सवर वगैरे नाही तो पिंजरा. म्हणजे हे समाज माध्यम शिक्षकातलं एक आदर्श स्वरूप का उभं करत नाहीत? म्हणजे आदर्श म्हणजे मी आपण होणारे आदर्श म्हणत नाही. आता आदर्शाच्या बाबतीत माझ्या संकल्पना खूप वेगळ्या आहेत आणि माझं पुरुष शिक्षकांना स्पष्ट मत आहे की आपण आदर्श होण्याच्या भानगडीत पडू नये. काय ते जिल्हा परिषद देते वगैरे, ते आमच्या महिलांना होऊ द्यावं, कारण आदर्श होणं सोपं असतं, पुढं ते आयुष्यभर सांभाळणं फार अवघड असतं. मग तुम्हाला पुढचा आनंद हिरवायचा आहे का आदर्श होऊन? समजा तुम्ही एके ठिकाणी बसले, बाकीचे काय म्हणतात, काय तुम्ही तर आदर्श आहात. आता तो आनंद याच्या आदर्शपेक्षा किती मोठा आहे. यांना उद्या ह्या जपू शकतात ते आदर्श. काय वाचावं याच्यामध्ये नीलची शाळा नावाचं एक पुस्तक आहे, तोत्तोचान नावाचं एक पुस्तक आहे, माझी काटे मुंढरीची शाळा, मुनघाटे नावाचे गुरुजी आहेत. 50 वर्षापूर्वी कशी परिस्थिती असेल त्या मेळघाटात, 50 वर्षापूर्वी तिथल्या गुरुजींचा खून झाला, त्या गावकऱ्यांनी खून केला, तिथं कुणी जात नव्हतं, तिथेही मुनघाटे गुरुजी गेले आणि गेल्यानंतर त्यांनी तिथं असं वातावरण तयार केलं की त्यांचा पगार ज्यावेळेस ते बँकेत आणायला जायचे, 4-5 आदिवासी त्यांच्या संरक्षणाला असायचे. ही गुरुजीची ताकद आहे. इतकं त्यांनी बदललं ते सगळं, निसर्गातून मुलांना शिकवलं. हे शिक्षक हे करू शकतात. मारुती चितमपल्लींचं चकवा चांदण तुम्ही वाचा, वर्गात तुम्हाला मुलांना माहिती देता येईल. आता पक्षी मरतो, उदाहरण घ्या. आपण कधी विचार केलाय का आपल्याला नैसर्गिकरित्या मेलेला पक्षी आढळला का की ज्याचं वय झालं आणि तो मेला? अजिबात नाही. पक्षी एकतर तारेला चिपकून मरतो, त्याला कोणीतरी मारतं, पण पक्षाचं वय झालं आणि तो मेला असा पक्षी तुम्हाला कुठेही दिसणार नाही. ही जी जिज्ञासा आहे ही मुलांच्या मनामध्ये आली तर आपण काय सांगणार? तुम्ही ते वाचाय का शास्त्रज्ञाचं पुस्तक? ज्या झाडावर कितीतरी पक्षी होते तेच पक्षी येऊन बसायचे, तिथं हा शास्त्रज्ञ कित्येक दिवस खुर्ची टाकून बसला, त्याला एकही पक्षी खाली मरून पडलेला आढळला नाही. त्याला ते आश्चर्य वाटलं, हे पक्षी नैसर्गिक मरत कसे नाहीत? मग त्यानं जो शोध लावला त्याला अजून दुसरं कोणी आव्हान दिलेलं नाही. त्यानं सांगितलं पक्षाचा सिक्स सेन्स, ज्यावेळेस त्याला असं वाटतं मी मरणार आहे, त्यावेळेस तो अवकाशामध्ये इतका उंच जातो, इतका उंच जातो, जिथं ऑक्सिजन संपतो तिथं तो पक्षी मरतो आणि त्याचं कलेवर खाली येताना त्याचं हवेबरोबर विघटन होतं आणि ते जमिनीपर्यंत येत नाही. हा त्यानं लावलेला शोध आहे. तर तुम्ही मुलांना सांगा, हे वाचनाचे आमचे फायदे आहेत. आणि या वाचनाचा फायदा एक आहे की मुलांची आपल्याकडे पाहण्याची दृष्टी इतकी बदलते आणि ते घरी सुद्धा सांगतात, आमच्या शिक्षका इतके बुद्धिमान शिक्षक दुसरे कोणी नाही, नाही कोणी. सजीव वनस्पतींमध्ये जीव असतो, आम्ही काय सांगावं आम्ही सांगतो, अनेक दाखले देतो. पण आता मध्यंतरी जी घटना घडली की हायस्कूलची एक सहल गेली जंगलामध्ये आणि तिथं सगळे जंगल पाहून परत येताना त्यांना समजलं एक शिक्षिका आणि दोन मुली नाहीत. 8वी 9वीच्या दोन मुली आणि शिक्षिका नाही, कुठं गेल्या? घाबरले. पुन्हा जंगलामध्ये सगळे त्यांना शोधायला गेले. त्यावेळेस एक शिक्षिका, तीच शिक्षिका त्या दोन मुलींना घेऊन अशी खोडाला टेकून बसलेली होती. दोघी झोपलेल्या होत्या, डोळे मिटलेले होते. शिक्षिकेला सुद्धा काही कळत नव्हतं. त्यांनी पाणी मारलं त्यांच्या चेहऱ्यावर. अर्धा एक तासाने त्या भानावर आल्या. मग त्यांना विचारलं, काय तुम्ही रस्ता कसा चुकलात? त्यावेळेस ते शिक्षिकेनं सांगितलं, आम्ही थोडे मागे थांबलो, तुम्ही पुढे गेलात आणि या दोघींनी मला सांगितलं त्या वेलीवर एक सुंदर फुल आहे, ते तोड. मी त्यांना देण्यासाठी आम्ही तिघी त्या वेलीजवळ गेलो, ते फुल तोडलं. त्या फुलातून जो गंध निघाला तो गंध आमच्या नाकात गेल्यानंतर आम्ही कुठे आहोत आम्हाला समजलं नाही. ॲनेस्थेशिया झाल्यासारखे आम्ही याच जागी फिरत होतो. जुने लोक त्याला चकवा म्हणायचे, चकवा. की काही वनस्पती अशा आहेत की जिथं पाय पडल्यानंतर त्यातून जो गंध निघतो त्यानं माणूस जागेवर फिरत राहतो. हे वनस्पतीचं सजीव असण्याचं लक्षण आहे. तुम्ही जंगलात येता, आमच्यात हस्तक्षेप करता, हे सुद्धा वनस्पतींना खपत नाही. हे मुलांना सांगा. आणि हे आम्ही सांगितल्यानंतर त्या मुलांमध्ये जी जिज्ञासा निर्माण होते, त्याचं जे व्यक्तिमत्व निर्माण होतं ते अतुलनीय असतं. म्हणून शिक्षकांना ज्ञान समृद्ध होणं, मला वाटतं आमचे सर दिलीप सेटे सर आणि आपण दोघांनी अकॅडमी सुरू केली. आज सेटे सर फक्त सुस्वभावी होते म्हणून इथं सगळे हे व्याख्यानमाला आहे असं नाही. अगाध ज्ञान त्यांच्यामध्ये होते, उत्कंठा होती, जिज्ञासा होती. आपण असं का होऊ नये? आपण असं झालं पाहिजे. आणि आपण असं झाल्यानंतर शिक्षकाच्या चेहऱ्यावर या वाचनाचा आनंद पसरतो. दोन व्यक्तींनी नेहमी आनंदी राहायला पाहिजे, म्हणजे स्वभाव तसे नसले तरी, एक डॉक्टर आणि दुसरे शिक्षक. डॉक्टरकडे गेल्याबरोबर असं डॉक्टरांनी हसलं पाहिजे, या पेशंटला वाटलं पाहिजे आपण बरे होऊ शकतो. आता काही डॉक्टर तसे नसतात, त्याला इलाज नाही. त्यांना पाहिल्याबरोबर याला वाटतं आपल्याला सर्दी झाली पण हा कॅन्सर झाल्याचं सांगेल की काय माझं. आता यांनाच तपासण्याची गरज आहे. आणि काही शिक्षक वर्गामध्ये गेल्यानंतर सगळे मुलं असे सामसूम होतात की आता अरे बापरे आपलं काय होईल. नाही, आपलं काय घरी होत असेल ते घरी ठेवावं, बाहेर काढून ठेवावं. सगळ्यांच्या बाबतीत होतं असं मी म्हणत नाही, पण आम्हालाही गुरुजी इतके मारायचे आम्ही लहान असताना. नंतर आम्हाला असा शोध लागला, गल्लीतल्या मुलांनी असं सांगितलं की त्यांच्या घरी भांडण झालं की ते वर्गात येऊन मारतात. मग आम्ही त्या मुलाला सांगितलं घरात भांडण झालं की सांगत जा, त्या दिवशी शाळेला बुट्टी. आता घरी जे जमत नाही ते वर्गात येऊन करतात, ते मग जायचंच नाही आमच्या शाळेत. अशा गमती. परंतु जुन्या शिक्षकांची ज्ञान समृद्धी, त्यांचं व्यक्तिमत्व आणि आपलं फुलणं, आपलं आनंदित राहणं आणि आनंदानं शिकवणं, मुलात मूल होऊन शिकवणं. कोणी जर म्हणत असेल मुलं हे मातीचं गोळा असतो, त्याला घडवायचं तर चूक आहे. मुलगा हा सजीव वनस्पतीसारखा असतो, रोपासारखा असतो, तो तरतरत जात असतो. आणि ज्ञान हे बाहेरून कोंबायचं नसतं. Swami vivekananda सांगतात ज्ञान हे बाहेरून कोंबू नका, ते आतून बाहेर येत असतं मुलांच्या. तुम्ही फक्त त्या ज्ञानाला दिशा द्या, फक्त दिशा द्या.
एवढीच दिशा आम्हाला द्यायची, बाकी काय करायचं नाही. परंतु आता फक्त आम्हीच नाही, हे मुलं उच्च शिक्षणापर्यंत गेले तरी उच्च कोटीची लबाडी सुरू होते. मुलांना आता 55% मार्क पडले तरी तुम्ही पालक आमचे कुठे घालतात त्याला डॉक्टर करतात. आता 55% डॉक्टर केला पाहिजे का? तुम्ही सांगा की हा देशद्रोह आहे, पण माझ्या मते केला पाहिजे, त्याशिवाय देशाची लोकसंख्या कमी होणार नाही. तुम्हाला सांगतो 55, 60, 65ची खूप मुलं सध्या वैद्यकीय क्षेत्रात आहेत. ते आता एक 5-10 वर्षांना बाहेर पडतील, त्यावेळेस समाजाचं काय होईल? त्याच्या आधी जगून घ्या तुम्ही, तुम्हाला सांगतो काही भरोसा राहिलेला नाही. मला आठवतं 10 वर्षानंतर काय होईल, ज्यावेळेस दोन मुलं रस्त्यानं चालले, एक जण मोठ्यानं ओरडला, म्हणे सारख्या बहिणी येत आहेत, जुळ्या बहिणी आहेत, सुंदर आहेत, कपडे सारखे आहेत, वेण्यासारख्या आहेत. शेजारचा सांगतो, अरे बाबा ती एकच मुलगी आहे, तुला दोन दिसत आहेत म्हणे. तर या वयात असं होत असतं, काय नाही, चल म्हणे पुढंच. पुढे जातो तो पुन्हा ओरडतो, तो दोन म्हशी येत असतात समोर, म्हणे सारख्या म्हशी आहेत, शिंगा आहेत, काळा रंग आहे, काही बदल नाही त्यांच्यामध्ये. म्हणे अरे बाबा एकच म्हैस आहे, माझ्याकडे बघ, अरे तू सुद्धा दोन दोन. म्हणे काय नाही, तुझा सेंटर सरकला म्हणे, सेंटर सरकला, दोन दोन प्रतिमा दिसायला लागल्या. चल डॉक्टरकडे जातात, एक 10 वर्षानंतरची घटना समजा. मग डॉक्टर बसलेले असतात डोळ्याचे, हे दोघे जातात समोर बसतात. हा सांगतो डॉक्टर तुम्ही सुद्धा दोन दोन. डॉक्टर सांगतात प्रॉब्लेम काय? तर मित्र सांगतो मागापासून याला काय झालंय समजत नाही, प्रत्येक प्रतिमा दोन दिसते, हे दोन्ही मित्र समोर बसलेले. डॉक्टर म्हणतात किरकोळ प्रॉब्लेम आहे, पण याच्यासाठी तुम्ही चौघ चौघ कशाला आले म्हणे. हे असं होणार आहे, म्हणजे असे विद्यार्थी आता आपले बाहेर पडणार आहे. मग असे पडू नये आणि ह्या समाजाचं भलं जर व्हावं असं जर वाटत असेल तर मला वाटतं ही पूर्ण जबाबदारी शिक्षकांची आहे, आणि फक्त शिक्षकांची नाही, पालकांची सुद्धा आहे.